Akola तले मनसे कार्यकर्ता Jai Malokar यांच्या निधनानंतर त्यांच्या नातेवाईकांनी या प्रकरणाच्या सखोल चौकशीची मागणी केली. पोलिसांकडे सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध आहे. Jai Malokar यांना कुणी धक्काबुक्की केली, मारहाण केली याचा सर्व तपास करून न्याय मिळावा अशी मागणी त्यांच्या नातेवाईकांनी केली. तर आतापर्यंत मनसेच्या कुठल्याही पदाधिकाऱ्यांनी किंवा नेत्यांनी कुटुंबियांशी संपर्क साधला नसल्याचं Jai Malokar यांच्या मोठ्या भावानं म्हटलं. Jai Malokar यांचा काल मृत्यू झाला होता आणि Akola तल्या मनसे कार्यकर्ता Jai Malokar यांच्या निधनानंतर नातेवाईक आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी त्यांनी केली. पोलिसांकडे सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध आहे, त्यानुसार तपास करावा अशी मागणी त्यांनी केली. दरम्यान आतापर्यंत कुठल्याही मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी किंवा नेत्यांनी कुटुंबियांशी संपर्क साधला नसल्याचं Jai Malokar यांच्या कुटुंबियांनी म्हटलं.
मागणी एवढीच आहे की पोलिसांनी निरपेक्ष या सगळ्या गोष्टीचा एकदा चौकशी करावी. काल जो काही राळा घडला हा सगळा आमच्या माघारी होता. आमचा भाऊ घरून गेला तेव्हा एकदम दुरुस्त तंदुरुस्त होता, कुठल्याही प्रकारचा त्याला कुठलाही त्रास नव्हता. आणि नंतर जेव्हा आम्ही त्याला भेटायला गेलो तर आमच्या आधी बॉडी देण्यात आली. मग पोलिसांनी एकदा निरपेक्ष या गोष्टीचा सगळ्या गोष्टीचा तपास करावा. तसंच आता जी एम सीमध्ये जे डॉक्टर पी एम करणार आहेत त्यांनी सुद्धा अहवाल योग्य तो सादर करावा, बस एवढीच विनंती आहे.
तर या सगळ्या प्रकरणी मनसे याची काही दखल घेते का हेच पाहावं लागेल.
Zee चोवीस तास.